महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना राधानगरी तालुक्याच्या वतीनं शिक्षकांचा मेळावा झाला. यावेळी नवनियुक्त शिक्षण सेवक, पदोन्नती प्राप्त मुख्याध्यापक, जिल्हा बदली शिक्षक आणि शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी घडवणाऱ्या गुणवंत शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी होते. संघटनेचे पदाधिकारी पेन्शन नाही तर मतही नाही असा इशारा यावेळी दिला. गट शिक्षणाधिकारी दीपक मेंगाणे यांनी नवनियुक्त शिक्षण सेवकांना मार्गदर्शन केलं. राधानगरी तालुका हा चांगला वर्ग कल्चर वर्क कल्चर असणारा तालुका आहे. शिक्षक हा आदरयुक्त पेशा आहे. मुलं इंटरनेट युगात वावरत आहेत. अलर्ट राहून काम करण्याचं आवाहन करत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचं राधानगरी तालुक्याचं खूप चांगलं काम आहे. संघटना या आवश्यक आहेत. पोट भरलेल्या माणसांचे प्रश्न वेगळे असतात, अर्धपोटी लोकांचे प्रश्न वेगळे असल्याचं सांगितलं. गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांनी राधानगरी तालुका शिष्यवृत्तीची पंढरी आहे. शिक्षकांना या तालुक्यात काम करण्याची संधी आहे. शिष्यवृत्तीची परंपरा कायम ठेवण्यासाठी शिक्षकांनी काम करण्याचं आवाहन केलं. तालुका अध्यक्ष मारुती पवार यांनी दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांसाठी झटणारी आपली संघटना आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मिळवण्याचा आमचा प्रयत्न असतो. येत्या काळात तुम्ही आम्हाला पेन्शन द्या, आम्ही मतं देऊ, पेन्शन नाही तर मतही नाही या स्वरूपाची संकल्पना मांडली. जिल्हाध्यक्ष मंगेश धनवडे यांनी राजकीय पक्षाच्या अजेंड्यावर जुन्या पेन्शनचा मुद्दा मुद्दा यायला पाहिजे होता, पण अद्याप तो आलेला नसल्याची खंत मांडली. यावेळी निवृत्त विस्तार अधिकारी विजय विजय जागनुरे, सरचिटणीस सागर पाटील, अमर वरुटे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी श्रीनाथ पाटील, अमर वरुटे, आरती पवार, प्रमोद पाटील, सारिका पाटील, जनार्दन ओंकार, सुनील पाटील, सतीश चव्हाण आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
केंद्र शासनाने पेन्शन योजनेमध्ये आमूलाग्र बदल करणार असल्याचे सूचित केले होते, पण नुकतेच खासदार शिंदे मॅडम यांनी जो प्रश्न विचारला होता केंद्र शासनाला, त्या अनुषंगानं केंद्र शासनानं कोणताही बदल करत नसल्याचं स्पष्ट केलं आहे. खरं तर अत्यंत खेदजनक बाब आहे. सातत्यानं कर्मचाऱ्यांची एकमेव एक मागणी आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी, पण केंद्र शासनाकडून अपेक्षा असून देखील त्यांनी कुठल्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी जर राज्य शासन याबाबत आमूलाग्र बदल करणार नसेल, जुनी पेन्शनचा निर्णय घेणार नसेल, तर महाराष्ट्रामध्ये आम्ही vote for O P S हे अभियान राबवत आहोत, ते अतिशय तीव्र केलं जाईल. महाराष्ट्रामध्ये आम्ही हा स्पष्ट संदेश देतोय, जो पेन्शन की बात करेगा वही महाराष्ट्र पे राज करेगा. या अनुषंगाने येत्या दोन महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं राज्यस्तरीय खूप मोठ्या प्रमाणात आंदोलनं उभी केली जाणार आहेत आणि या सगळ्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील अठरा लाख कर्मचारी सहभागी होणार आहेत. ज्या ठिकाणी पेन्शनचा नारा हाच असेल, vote for O P S, जो पेन्शन देईल त्यालाच कर्मचारी मतदान करतील.